नमस्कार, आपण पाहत आहात S S India T V. अंनिसची दिवाळी नगरपरिषदेच्या स्वच्छता कामगार महिलांसोबत. अहमदपूर येथील अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या मार्गदर्शक महात्मा गांधी महाविद्यालयाच्या प्राध्यापक डॉक्टर राजश्री जाधव जगताप यांच्या संकल्पना यातून नगर परिषदेतील एकतीस स्वच्छता महिला कामगारांना साडी, चोळी व दिवाळीच्या फराळाची भेट देऊन त्यांनी वर्षभर केलेल्या कामाची कृतज्ञता व्यक्त केला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी नगराध्यक्ष अश्विनीताई कासनाळे, तर प्रमुख पाहुणे म्हणून अहमदपूर पोलीस स्टेशनचे P I Smita Jadhav, doctor Lalita Kingaonkar, Anjali Waghmar, Pooja Gaikwad, प्राध्यापक रत्नकर नळेगावकर, डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी, ओमभाऊ पुणे यादव जगताप सर हे उपस्थित होते. अहमदपूर शहरात स्वच्छता ठेवण्यामध्ये रोजंदारी काम करणाऱ्या महिलांचा मोठा सिंहाचा वाटा असून त्यांचेही आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आपण दिवाळी तर प्रत्येकजण साजरी करत असतो, पण उन्हाळा, पावसाळा बाराही महिने आपल्या आरोग्याची काळजी न करता पोटाचा प्रश्न सोडवण्यासाठी स्वच्छतेचे काम करणाऱ्या अशा कामगारा कष्ट करणाऱ्या महिलांसोबत दिवाळी साजरी करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य समजून दिवाळीची भेट म्हणून त्यांचा सन्मान केला. माणूस पैशाने नाही तरी मनाने मोठा झाला पाहिजे. ज्याची क्षमता आहे त्याच्या मनात दानात व निर्माण झाली पाहिजे आणि असेच कार्यक्रम प्रेरणादायी ठरत असतात. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मेघराज गायकवाड तर आभार मुख्याध्यापक विलास चापोलीकर यांनी केले. यावेळी चंद्रशेखर भालेराव, पत्रकार अजय भालेराव, धम्मा ढवळे, बालाजी कासले, दिलीप ढवळे, विशाल कदम, राजपाल ढवळे, दीपक शिंदे आदींची उपस्थिती होती. S S India T V Ahmadpur प्रतिनिधी अजय भालेराव.